कभी गहरे समुंदर की गहराइयाँ, कभी ऊंचे पहाड़ों की ऊंचाइयाँ, कभी गहरे समुंदर की गहराइयाँ, कभी ऊंचे पहाड़ों की ऊंचाइयाँ, तू है अम्बा की छाया में आया मितवा, मेरे कण कण में कोकण समाया मितवा.
कोकणची चेडवा हो नाखवा, ओ हिच्या गोवाला कोकण दाखवा, ओ अशी कोकणची चेडवा हो नाखवा, ओ हिच्या गोवाला कोकण दाखवा. हैया हो, हैया हो, हैया हो, हैया हो.
मी आली आहे सावंतवाडीमध्ये, गोव्याच्या जवळची सावंतवाडी. तिथं अतिशय सुंदर असा लग्नाचा कार्यक्रम पाहिला. त्यानंतर इथं निसर्ग सौंदर्य अतिशय सुंदर आहे की जेणेकरून आपल्या पुण्यामध्ये आपल्याला ग्रामीण भाग असा इतका ग्रामीण भाग पाहायला मिळत नाही. तर भरपूर छान झाडी, केळी, काजू भरपूर छान पाहिलं. एक मनाला भावून जाते की तिथं एक छान एक मला आणलं मेन म्हणजे इथे माझी एक म मुलगी आहे मानलेली, तिने आणलेले. आणि ते खूप सुंदर असं ग्रामीण भागातली घरं, सारवलेलं घर हे असं एक छान पाहायला मिळते. डोंगरावरचं, डोंगरा उतारावरची घरं, जमी सारवलेली जमीन, आपल्याकडे जे आता पाहायला मिळत नाही ते इथे छान छान पाहायला अनुभवायला मिळालं. लोकांचे प्रेमळ भाषा अतिशय, आपण म्हणतो ना कोकणी लोक खरंच गोड आणि खूप मवाळ भाषेमध्ये बोलतात, संबंध प्रेमाने जोडले जातात. अतिशय पहा इतकं किती छान असा निसर्ग सौंदर्य पाठीमागच्या साईडला आहे. सगळी झाडं, फणसाची ह्याची, आंबा, काजू, ही एकदम दाट अशी निसर्ग, निसर्गाने जणू काही असा शाल आहे. इतकं छान, जिकडं पाहावं तिकडं झाडं. अतिशय सुंदर आनंद झाला आहे. निसर्ग सौंदर्य मला आवडतं आणि एक मनाची इच्छा पूर्ण केलेली, मला एक समाधान लागलं.
जैसे मृदगंध आता हो तन से मेरे, जब भी छू कर हो मन को मेरे, जैसे मृदगंध आता.